18व्या शतकात स्थापन झालेली काँग्रेस अनेक कारणांनी मागं पडली आहे. एकेकाळी स्वबळावर सत्ता स्थापन करणारी काँग्रेस यंदा मात्र कमीत कमी जागांवर निवडणूक लढवतीये. लोकसभेसाठी काँग्रेसनं यंदा पहिल्यांदाच 330हून कमी जागांवर उमेदवार उभे केलेत. इतका सोनेरी इतिहास असलेल्या काँग्रेसवर ही वेळ का आली आणि त्यासाठी काँग्रेसनं काय केलं पाहिजे याचा आढावा या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. काँग्रेस हा देशातला सर्वात जुना पक्ष. 28 डिसेंबर 1885 साली 72 लोकांनी एकत्र येत काँग्रेस पक्षाची स्थापना केली. स्वातंत्र्य चळवळीत काँग्रेसचा मोलाचा वाटा आहे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 2014 पर्यंत एखादाच अपवाद वगळता काँग्रेस सलग सत्तेवर होती. यावेळी काँग्रेसनं कधी मित्र पक्षांसोबत तर कधी स्वबळावर सत्ता मिळवत सरकार स्थापन केलंय. जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, राजीव गांधी, मनमोहन सिंग या नेत्यांच्या पंतप्रधान म्हणून खंबीर नेतृत्वाचा काँग्रेसचा इतिहास आहे. पण याच काँग्रेसची घराणेशाही, पराभवांची मालिका, दिग्गजांचं पक्षांतर आणि वास्तवाचा स्वीकार न करणं यामुळे मोठी हानी झाली आहे. एक वेळ अशी होती जेव्हा काँग्रेसकडून लढण्यासाठी एकेका मतदारसंघात 20-25 लोक झटायचे, पण यावेळी 200च्या आसपास मतदारसंघात जिंकण्याची मेरिट असलेला उमेदवार मिळणंही काँग्रेससाठी कठीण झालं होतं. इंडिया आघाडीच्या प्रयोगानंतर नवी आशा निर्माण झाली. त्यानुसार जुडेगा भारत जितेगा भारत हे ब्रीदवाक्य घेऊन इंडिया आघाडी प्रचारात उतरली. यात काँग्रेसनं जी भूमिका घेतली आहे त्यानुसार कमीत कमी पण जिंकणाऱ्या जागा लढवायचं सूत्र हाती घेतलं. त्यामुळं बिहार आणि महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यात काँग्रेसनं मित्रपक्षांसाठी जागा सोडल्या. स्वबळावर लढलो तर हार मिळण्यापेक्षा त्या जागा जिंकता याव्यात हा त्यामागे हेतू असल्याचं दिसतंय. त्यानुसार समविचारी पक्षांशी हातमिळवणी करण्याचं हे धोरण डाव्या पक्षांचं, पण आता काँग्रेसही त्याच मार्गावर चालताना दिसतीये. देशभरात काँग्रेसनं अधिकाधिक जागा जिंकता याव्यात या हेतूनं काही ठिकाणी मित्रपक्षांशी सोबत केली आहे, तर काही ठिकाणी मात्र अंतर राखून लढतीये. यात अखिलेश यादव, तेजस्वी यादव, स्टॅलिन, केजरीवाल आणि इतर मंडळींवर अवलंबून आहे. तर इकडे उत्तरेत आणि कर्नाटकात मात्र काँग्रेस थोडं अंतर राखून आहे. काँग्रेस इतक्या कमी जागांवर निवडणूक लढवताना दिसतीये. गेल्या 4 दशकात पक्षाच्या नेतृत्व निर्माण क्षमता कमी होताना दिसतीये. इंदिरा गांधी यांनी काँग्रेसला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं होतं. इंदिरा गांधींनी दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, उच्चवर्णीय, उच्चवर्गीय अशा सर्वांच्या संमिश्र सामाजिक एकतेचं रूप काँग्रेस पक्षाला दिलं होतं. त्यांच्यानंतर राजीव गांधी, सोनिया गांधी आणि आता राहुल गांधी यांना या पक्षाचं ते वलय पुन्हा मिळवून देणं शक्य झालेलं नाहीये. त्याचा परिणाम काँग्रेसला स्वबळावर सत्ता मिळवण्यावर झाला. 1984 मध्ये इंदिरा गांधी यांची हत्या झाल्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यात सहानुभूतीच्या लाटेत काँग्रेसला विक्रमी अशा 400हून अधिक जागा मिळाल्या होत्या. पण त्यानंतर 1989 साली राजीव गांधी यांना सलग दुसऱ्यांदा विजय मिळवता आला नाही. राजीव यांच्या भीषण हत्येनंतर 1991 साली नरसिंहरावांनी कसंबसं अल्पमतातलं सरकार पूर्ण 5 वर्ष चालवलं. 1996 ला काँग्रेसचं अधिक नुकसान झालं. 1998 साली सीताराम केसरी यांच्या नेतृत्वात काँग्रेसला केवळ 141 जागा मिळवता आल्या.
सोनिया गांधी अध्यक्ष झाल्यानंतर 1999 साली 453 जागा लढवल्या, त्यात 114 जण निवडून आले. पण सोनिया गांधी यांची पक्षावर चांगली पकड दिसून आली. मित्रपक्षांसोबत युती करणं आणि ती टिकवणं हे कौशल्य सोनियांच्या अंगी दिसून आलं. यामुळे 2004 साली वाजपेयी सरकारचा पराभव झाला. या निवडणुकीत काँग्रेसनं 417 जागा लढवल्या, त्यात 145 उमेदवार निवडून आले. 2009 सालची निवडणूक आणखी अटीतटीची होती. हिंदुत्ववादी नेते लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या जहाल नेतृत्वासमोर मनमोहन सिंग यांच्यासारखं मवाळ नेतृत्व असताना काँग्रेसनं चमकदार कामगिरी केली. काँग्रेसच्या 440 उमेदवारांपैकी 206 जणांनी संसदेत दमदार पाऊल टाकलं. त्यानंतर मात्र काँग्रेसच्या कठीण काळाला सुरुवात झाली. ज्येष्ठ नेते पक्ष सोडून जाऊ लागले. नरेंद्र मोदी यांचं राष्ट्रीय पातळीवर येणं काँग्रेससाठी जास्त धोक्याचं झालं. 2014च्या निवडणुकीत मोदी लाट आली आणि काँग्रेसची संसदेतली सदस्यांची संख्याही 50च्या खाली गेली, ज्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसनं अधिकृत विरोधी पक्षाचं स्थानही गमावलं. 2019 मध्ये राहुल गांधी यांच्या नेतृत्वात थोडंफार यश आलं. त्यावेळी 52 उमेदवार निवडून गेले. यंदा मात्र राहुल गांधी यांच्या माध्यमातून काँग्रेसला नवसंजीवनी मिळण्याची आशा आहे. त्याचं कारण राहुल गांधी यांनी काढलेल्या यात्रा, भारत जोडो आणि न्याय यात्रेच्या माध्यमातून एक नवे राहुल गांधी दिसून येत आहेत. रोखठोक मतं आणि दूरदृष्टीतल्या योजना काँग्रेसला नवी भरारी देण्याची आशा आहे. या दोन यात्रांमुळे राहुल यांच्या लोकप्रियतेत मोठी वाढ झाली आहे. पण राहुल गांधींना नरेंद्र मोदींच्या तुलनेत अजून बराच पल्ला गाठावा लागेल. काँग्रेसनं दिलेल्या न्यायपत्रात दिलेल्या आश्वासनानुसार समाजातल्या सर्व घटकांना फायदे देणाऱ्या आश्वासनांचा समावेश आहे, ज्यात शेतकरी, मजूर, तरुण, महिला आणि बेरोजगारीचा महत्वाचा मुद्दा आहे. सध्या नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातल्या भाजपला तोंड देण्यासाठी काँग्रेसला कसरत करावी लागणार असंच दिसतंय. काँग्रेसकडे धनशक्तीसोबतच मनुष्यबळही कमी आहे. सरकारनं त्यांची बँकेतली खाती गोठवली आहेत. 2024ची निवडणूक म्हणजे आज केवळ यश मिळवून गप्प बसता येणार नाहीये, तर मिळालेलं यश पुढच्या काळात टिकवण्यासाठीची ठोस योजना राबवणं काँग्रेससाठी गरजेचं आहे. पण त्यासाठी गरज आहे काँग्रेसनं आपल्यातल्या दोष आणि त्रुटी स्वीकारण्याची. तळागाळातले कार्यकर्ते ही काँग्रेसची खरी ताकद, पण आज हेच कार्यकर्ते ठोस नेतृत्व नसल्यानं विखुरले गेलेत. एकट्या राहुल गांधींमुळे हे शक्य होणार नाहीये. त्यासाठी स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना दिशा देणारं नेतृत्व उभं राहणं गरजेचं आहे. इंडिया आघाडीच्या माध्यमातून जी आशा निर्माण झाली आहे ती टिकवून ठेवत काँग्रेसला सोनेरी दिवस आणणं शक्य आहे. त्यासाठी गरज आहे ती काँग्रेसनं गमावलेला आत्मविश्वास पुन्हा मिळवण्याची. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.